तासगाव नगरपरिषद निवडणुकीत आमदार रोहित पाटील यांनी घेतला आक्षेप. पोलिसांमध्ये आणि रोहित पाटील यांच्यामध्ये वादावादी. तासगाव नगरपरिषद निवडणुकीत आमदार रोहित पाटील यांनी आक्षेप घेतला. पोलिसांमध्ये आणि आमदार रोहित पाटील यांच्यामध्ये यावेळी वादावादी पाहण्यास मिळाली.
माझे उमेदवार असू देत की बोगस मतदार यायला लागले.
दादा, उमेदवारांना कोणीही नाही म्हटलेलं नाहीये.
आम्ही दोन मिनिटं साहेब, विषय असा आहे, बाहेरनं बोगस मतदार यायला लागले हे मी सिद्ध करू शकतो.
हा, ठीक आहे, बरोबर.
माझ्याकडे याद्या आहेत, त्या याद्याप्रमाणे तरी बोगस मतदाराला थांबवलं पाहिजे किंवा आत गेल्यानंतर सकाळी उमेदवार येतात, याद्या काढून घेतात आणि मांजर्ड्याचे मतदार, हतनूरचे मतदार,
ऐका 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 हो
टोटल माझ्याकडे किती किती लोकांची यादी आहे?
दादा, ऐका, मी आरोग्य बोलणं झाले माझं. ते मांजर्डे मतदार इथं असेल तर आपल्या हे कधी निष्पन्न झालं तर आमदारकीच्या बरोबर इलेक्शनला,
आरोंशी साहेब स्वतः बोललेले आहेत.
नाही, दोन विषय नाही नाही त्याचा विषय नाही.
तर तोपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊन ते काढायला पाहिजे.
दोन विषय असा आहे, नवीन नियमावलीप्रमाणे काही नवीन कागदपत्र त्यांना सादर करायचे.
हा,
जर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर चारशे एकाहत्तर कलमाप्रमाणे काही नवीन आयडेंटिटीज, त्या तीन आयडेंटिटीज त्यांना सादर करायच्या. त्या तीन आयडेंटिटीज सादर केल्या नाहीत तर त्या संबंधित मतदारावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, आम्ही पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतो. ही आमची नियमावली नाही, निवडणूक आयोगाची नियमावली.
बरोबर.
मग त्याप्रमाणे झालं पाहिजे का नाही?
आम्ही म्हणजे कोण देऊ शकतो दादा पोलिसांच्या
पोलिंग एजंट देऊ शकतो, तिथला बाहेरचा बूथ एजंट देऊ शकतो, नाही बाहेरच्या बाहेरच्या मतदाराने आयडेंटिफाय.
बरोबर ना? पोलिंग एजंट केंद्र प्रमुखाला सांगू शकतो, केंद्र प्रमुख आरोला सांगेल, त्यांचं प्रोसिजर आहे.
दोन मिनिटं, तो मतदार जर आत जात असेल तर त्याला थांबवलं पाहिजे, बाहेरच्या तुम्ही थांबवलं पाहिजे किंवा बाहेरच्या बूथ एजंटने थांबवलं पाहिजे.
कोण थांबवणार? मी काय सांगतो, ही जबाबदारी सगळी आरोंची आहे. आरो केंद्र प्रमुख, पोलिंग एजंट, पोलीस.
आरो कुठे आहेत? मग आरोंना बोलवायचं. तुम्ही उमेदवार आहे ना,
ही जागा नाही ना आरोंशी बोलण्याची.
कोण आहे आत पोलिंग एजंट?
आहेत की आत.
आत काय यादी ठेवायला दिली का परवानगी?
म्हणजे सगळ्यात आधी एकच मिनिट,
दिले की नाही दिली? यादी नाही, मोबाईल नाही,
काय काय दिली नाही?
ही ही यादी ही यादी दिल्या का आपली आपली
काय नाही.
ऑब्जेक्शन कसं?
दिले की दिले, पण घेतल्या काय म्हणतात त्यांनी माहिती आहे का?
ती जी यादी मी काल प्रिंट करून दिली ती दिली का? हा,
ते तुम्ही अजून त्यांनी मतदान केलं नाही, तुम्ही त्याचे ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. आणि बाहेर येऊन धरली की ते म्हणतात केले, आता त्याचा काय संबंध आहे? त्याने आता ऑब्जेक्शन घेतलं नाही.
असं नाही चालणार ना साहेब. दोन
नाही, असं झालंय.
एक मिनिट. आपले प्रॉब्लेम जे काही ऑब्जेक्शन असेल, एकच मिनिट.
नऊ वाजता बाहेर काढल्यात.
त्या लोकांना तासगावला ग्रामीण ते ओळखणार कशी? ओळखणार नाहीत माणसं, येऊन पडदेशी करून जाणार ना, ते बाहेर थांबलं पाहिजे आम्हाला.
हे ग्रामीणचे लोक आहेत सगळे.
बाहेर थांबावंच लागेल, आम्हाला आयडेंटिफाय करून द्यावं लागेल. आत एजंट बसलाय, नावाप्रमाणे त्याला यादीच काढून जर घेतले असतील तर करायचं कसं?
जे काही जे काही तुमचं रास्त म्हणणं आहे, जे काही ऑब्जेक्शन आहे, बरोबर, तुम्ही थेट आरोंना आता कॉल करा. आम्ही कशासाठी आहोत?
साहेब, परगावची लोक मॉब मधनं
लॉ अँड ऑर्डर बंदोबस्तासाठी, बरोबर. आरोंनी केंद्र प्रमुखांना, एक मिनिट
नाही
आणून तो
थांबा, सांगतोय ना आता.
नाही नाही दोन मिनिटं साहेब, नाही
आरोंनी केंद्र प्रमुखाला सांगून, पोलीस एजन्सी डिस्कस त्यांना सांगून आपण जे काही असेल, तुमचं जे काही ऑब्जेक्शन असेल ते ऑन रेकॉर्ड घेऊन कारवाई करू.
नाही तुम्ही कारवाई आमच्यावर करणार असेल तर जर आम्ही काय मी प्रक्रियेत हस्तक्षेप करत नाहीये, पण एक तासगावचं
नाही, तो विषय नाही दादा, तो विषयच नाही. माझं फक्त एवढं म्हणणं आहे आपल्याला सगळ्यांना.
त्यांना आमचं पोलीस प्रशासन हेच म्हणणं आहे की तुम्ही शंभर टक्के आरोपकडे हा मुद्दा मांडा.
मी आम्ही प्रक्रियेनुसारच साहेब करतोय. मला निवडणूक आयोगानं जी नियमावली दिलेली आहे त्या निवडणूक आयोगाच्या नियमावलीनुसारच मी करायला लागलो.
हो रे, नियमानुसार
काय होते सांगू का साहेब,
त्रास पण काय नाही, आम्ही आयडेंटिफाय करून द्यायला लागलो हा बाहेरचा आहे, हा बाहेरचा आहे.
मारत नाही तो विषय सोडा तुम्ही, तो तर विषयच नाही.
नाही नाही दोन मिनिटं, तसं नाहीये साहेब. आम्ही आयडेंटिफाय करून देतो हा बाहेरचा आहे. लांब ना आम्ही सांगायला लागलो आयडेंटिफाय करून द्यायला लागलो.
तुम्ही आयडेंटिफाय करून पोलिंग एजंटनी केंद्र प्रमुखाला सांगावं, त्यांनी योग्य ती कारवाई करावी आरोशी चर्चा करून.
तुम्ही तुम्ही तिथं उभं राहायचं आणि तुम्ही जवळपास उभं राहा, कोण दिसेल पोलिंग एजंटला उभं राहा, तुम्ही लांब
नाही, कुणी राहावं पोलिंग एजंट, असं कोणी राहून चालणार नाही दादा.
साहेब ऐका ऐका साहेब, काय आहे, पोलिंग पोलिंग एजंट हे शहरातले आणि मांजरड्याचा मतदार येणार असेल तर मांजरड्यातल्या व्यक्तीलाच कळणार ना तो मांजरड्यातला आहे.
मी काय सांगतोय ऐका, केंद्र प्रमुख केंद्र प्रमुख केंद्र प्रमुख पोलिंग एजंट पोलिंग एजंट कोणाचे कोणाचे बरोबर.
आमच्या
पण शहरात ते शहरातले
पोलिंग एजंट का ठेवतो आपण?
नाही नाही तसा विषय तो नाहीये.
तो नाही विषय तुमच्या लक्षात आणि प्रत्येक वेळी काय होतंय, ऐका ऐका
हे यादीप्रमाणे आयडेंटिफाय करून देत नाहीये.
आमचं लक्षात
ऐका साहेब,
रिवाईज याद्या आतनं काढून घेतल्या सकाळी येऊन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना.
दादा, तुमचं जे काय ऑब्जेक्शन असेल आपण आरोना सांगा, ऑन रेकॉर्ड घेऊन आपण योग्य ती कारवाई आरो थ्रू होईल.
एक दोन मिनिटं तुम्ही तिकडे थांबून बूथवरती लगेच कोण येत असेल तर फोन करून सांगा. तुमचे उमेदवार पोलिंग एजंट आहेत का व्यवस्थित बूथवर एजंट आणि पोलिंग एजंटला सांगून ठेवा. हे ही जी नावं आली काय होईल ते होईल. हा
आणि एक आठ दहा पंधरा लोकांचा
फक्त यामध्ये आमचं तुम्हाला एकच सांगण्याचा
नाही,
मॉब येतोय.
प्रयत्न करू दादा की गर्दी होऊ देऊ नका.
तुम्ही तुमच्या पद्धतीनं लॉ अँड ऑर्डर सांभाळा. मी निवडणूक आयोगाची नियमावली पाळणार.
अनलॉफुल असेंब्ली लागू आहे, जमावबंदी लागू आहे, जमावबंदी सुद्धा लागू आहे, जमावबंदी सुद्धा लागू आहे की नाही दादा?
मी मी निवडणूक आयोगाची नियमावली पाळणार साहेब. नियमावलीप्रमाणे व्हावं ही माझी इच्छा. मी काही
नियम तुम्ही हे पण पाळा आणि ते पण पाळा,
मग दोन्ही
मग आता हे पाच पेक्षा
नुसते एका नियमावर
पाळायला लागलोय. तुम्ही एक नियम
जास्त लोक जमू नये
ठेवू नका.
पाळून देत नाहीये.
आहे का नाही?
बोगस मतदार थेट यायला लागलेत, ग्रुपमधनं घेऊन यायला लागलेत, त्यांना कोण
बरोबर आहे साहेब, आम्ही तुमची नियमावली मान्य आहे आम्हाला.
मग तुमच्या एजंटला ऑब्जेक्शन घ्यायला सांगा, केंद्र प्रमुख आरला बोलतील आणि त्यावर कारवाई करतील.
अडवत नाहीये. इथं जर थांबवलं तर प्रॉब्लेम करायला लागले, असं चालणार नाही. मी नियमावली नियमावलीप्रमाणे चाललोय.
एजंटनी केंद्र प्रमुखांना सांगावं.
आणि आठ दहा लोकांचा मॉब येतोय, तिथे यंत्रणा डिस्टर्ब करायचे आणि दोन मतदार मतदार
तुम्ही शंभर पंचवीस लोकांचा मॉब केला नाही का?
हे आपला मग बाहेर उभा राहील थोडं
घालवायचे.
मॉब राहणार नाही दादा, एक दोन प्रत्येकी कोण राहतील ते राहतील, क्राऊड कुठे होणार नाही.
एक दोन लोक उभं राहा. तुम्ही आपल्या बूथवरती जे मांजरड्याचे दोन अर्ज भरलेले आहेत ते आपल्या बूथवरती दोन मांजरड्याची मुलं बसवा आणि बूथवरती लक्ष ठेवा. आणि काही प्रॉब्लेम वाटला तर कळवा. आणि ग्रुपमध्ये येऊन जर कोण घुसायचा प्रयत्न केला, पोलीस इथं आहेत, तुम्ही सुद्धा व्यवस्थित राहा.
तुम्ही आम्हाला कन्वे करायचं स्वतःहून तुम्ही नाही नाही थांबावं लागेल नाही दादा, तो विषय नाही.
साहेब इथं थांबावं लागेल, कन्वेला वेळ नाही. कोण कन्वे येऊपर्यंत पस्तीस तीस पस्तीस जण आत घुसतात साहेब.
ऑब्जेक्शन घ्यायला तुम्हाला प्रोसिजर आहे. प्रत्येक बूथवर आमचं प्रत्येक बूथवर आमचा बंदोबस्त आहे दादा, तिथं तुम्ही थांबू शकता.
तीस पस्तीस जण आत घुसतात, मगाशी तसेच घुसले.
कुणीही स्वतःहून काही करणार नाही याच्यामध्ये
साहेब, आपण यायच्या अगोदर किती मुलं आली फक्त आपल्या इथे
ते सांगतो ना, आरोशी बोलतील ना दादा, जे काय असेल ते रेकॉर्ड घेतील ना.
बंदोबस्त आहे बरोबर आहे. मग तिथं गर्दी होती, पलीकडे पोरं हाणून मारून पाठवले सगळे.
पन्नास
कुठले
जी जी शंभर
त्या बेकरीपाशी आमची पोरं.
तुमचे नाही.
पर्सेंट.